Hello, hi hi everyone. तर I don't know कित्येकांनी माझी आता सध्याची माझी स्टोरी पाहिली असेल. I have no clue, पण खूप कोणाकडून जी मदत होईल आणि काय करता येईल ह्यावर प्लीज मला कळवा. सो मी आता सध्या नाशिकमध्ये आहे. ह्या पूजा इंटरनॅशनल हा जो कोणता हॉटेल आहे. सो मी इथे आले होते माझ्या एका इव्हेंटसाठी. माझा आज इव्हेंट आहे इथे नाशिकमध्ये आणि माझी बुकिंग कालपासून केली होती इथे. कालपासून माझी बुकिंग झाली होती. काल बुकिंग केली आणि आज मग आता चेक इनच्या वेळी जेव्हा मी इथे आतमध्ये आले, माझे डॉक्युमेंट्स घेतले आणि सगळं काय घेतलं आणि after the documentation they said की तुमची बुकिंग कॅन्सल करतोय because you're a transgender. So now the question is, आता माझ्यासारखे असे अनेक ट्रान्सजेंडर्स आहेत जे बाहेर शो करायला जातात किंवा कोणत्या कामानिमित्ताने जातात किंवा कोणत्याही कारण. वन थिंग फॉर शुअर की आम्ही कोणतं चुकीचं काम करायला आलेलो नाहीत आणि आम्ही काही वायफळ काम किंवा उगाच घाणेरडं काम करायला आलेलो नाही ज्याच्यामुळे आमची बुकिंग रिजेक्ट केली जाते. सो तर ते कारण दिलं because तुम्ही ट्रान्सजेंडर आहात म्हणून तुमची बुकिंग कॅन्सल केली. आता ट्रान्सजेंडर आहे तर बुकिंग कॅन्सल केली, मग where the fuck should we go is the question. Where are we supposed to go? आणि जर का कोणत्या कामानिमित्ताने आम्हाला बाहेर जायचं झालं, मग बुकिंग कुठे करायची? मग कोणत्या कोणत्या हॉटेलमध्ये जाऊन करायची? आणि असं स्पेसिफिक लोगो लागणार आहेत का आणि स्पेसिफिक गोष्टी लागणार की हा इथेच ट्रान्सजेंडर येऊ शकतं? How ridiculous is this? जर का कोणत्या चुकीच्या कारणासाठी जर का ह्या गोष्टी झाल्या असत्या तर मी मान्य केलं असतं, पण I am here for my show. माझ्या शोसाठी आले मी. तयार कुठे होणार आणि रेस्ट कुठे करणार, ह्या सगळ्या गोष्टीसाठी ह्या गोष्टी होत्या आणि सिम्पली त्यांनी सरळ सांगून टाकलंय की तुमचं बुकिंग रिजेक्ट केलंय because of so and so reason.
तर एक हेल्प फ्रॉम you people, काय काय करायला हवं ह्या क्षणी? Whom do I go and talk? म्हणजे who is the concerned person आणि कुठे ही कंप्लेंट रजिस्टर केली पाहिजे? Because this is just not done. Just because we are trans people, that doesn't mean की आम्हाला काहीच कोणत्याच गोष्टीचं हे नाही आहे, राईट्स किंवा कुठे राहण्याची. If I am roaming around with my boyfriends आणि like drinking and having drugs and what not, तेव्हा हमखास रिजेक्ट करा. Not just me, कुणालाही, मुलगा मुलगी कोणी असो, पण just because of some gender reject, booking reject करता. I mean, what is this? And this hotel calls नाशिकमध्ये त्र्यंबक नाक्यावर पूजा इंटरनॅशनल म्हणून एक हॉटेल आहे. मनसे ऑफिसला जाऊन तक्रार, पोलीस कंप्लेंट करून पण I don't know, I have no idea. So I really need help ह्या बाबतीत. ज्यांना कुणाला तुम्ही शेअर करू शकता, because this is just not done. कारण की आता जर का आवाज नाही उचलला तर ह्या पुढेही काही होऊ शकत नाही आणि काहीतरी ह्या गोष्टीवर काहीतरी केलं पाहिजे. आता जर का मी आजारी असते किंवा खरंच खूप गरज असते गोष्टीची आणि तेव्हाही जर का रिजेक्ट केलं असतं just because of the gender, I mean, what rule is this and why is this rule? So this is what it is. So let's please, कुणाला जे काही पॉसिबल असेल, कुठून काय पॉसिबल असेल, please let me know and yeah, thank you.